मंगळवारी रात्री bhakti park आणि mysore colony स्थानकादरम्यान monorail अचानक बंद पडली आणि त्यात असलेले तब्बल ५८२ प्रवासी अडकून पडले. बंद पडलेल्या मोनोरेलच्या आत मिट्ट काळोख, ventilation ची देखील काही सोय नसल्यानं अनेक प्रवासी अक्षरशः गुदमरले. अखेर 2 तासानंतर अग्निशमन दलानं त्यांची सुटका केली. नेमका हा सगळा थरार कसा होता याचा आढावा आपण मोनोरेलमधून घेऊया.
आपण बघितलं तर सध्या आपण मोनोरेलमध्ये आहोत. ही संपूर्ण monorail ही वातानुकूलित आहे आणि काल जेव्हा monorail अचानक बंद पडली होती तेव्हा मोठ्या प्रमाणात ventilation चा त्रास झाला. अनेक प्रवासी हे गुदमरण्याच्या स्थितीमध्ये आलेले होते. प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या होती, लहान मुलं होती, आबालवृद्ध होते आणि त्या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास झाला. नेमकं काय झालं होतं हे आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. काल मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होता आणि त्यामुळे harbor railway बंद पडली. harbor railway बंद पडताच प्रवाशांनी मोनोरेलचा रस्ता धरला. मोनोरेलमध्ये सांगितलं जातं की प्रवाशांची संख्या ही जास्त झाली. मोनोरेलची भार उचलण्याची क्षमता ही जवळपास 104 टनांची आहे. मात्र काल गर्दीमुळे भार जो होता तो 109 टनांपर्यंत गेला आणि bhakti park ते mysore colony दरम्यान जे वळण होते त्या वळणावरती हा भार जास्त झाला आणि monorail एका बाजूला झुकली. एका बाजूला झुकल्यामुळे जो इलेक्ट्रिसिटी जो विद्युत पुरवठा होता तो अचानक खंडित झाला आणि monorail ही जागच्या जागी थांबली. तिचे ब्रेक देखील लागले आणि विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे आतली वातानुकूलित यंत्रणा देखील बंद पडली आणि आतमध्ये गुदमरण्यासाठी परिस्थिती निर्माण झाली होती. SOP नुसार मोनोरेलने त्यांची दुसरी एक गाडी ही मदतीसाठी पाठवली. ती खरं तर बंद पडलेल्या मोनोरेलला खेचून घेणार होती, मात्र वजन जास्त असल्यामुळे तसं देखील करता आलं नाही. अखेर अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि त्यांनी जवळपास 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर जे सगळे अडकलेले प्रवासी होते त्यांना snorkel crane च्या मदतीने उतरवलं. कालचा दिवस मोनोरेलचे प्रवासी आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही असा कालचा त्यांच्यासाठी दिवस होता. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदमसह सचिन गाड, ABP Majha, Mumbai.